काय चालू आहे?
बस काय.
या लाईव्ह या. आता बसलोय मी संध्याकाळी आमच्या घरापाशी.
बघ तोंड, बघ तोंडाला लागलं.
आणि एवढं बा रुचिता यो तो काय बडवून घेतलाय. हे कुठं लागलं रुचिता तुला?
ए रुचित, कुठं लागलं दाखव.
कुठं लागलं रे? कुठं लागलं तर सांग यार लोकांसने. कुठं लागलं तुला? इथं. आणि कसं काय लागलं?
हा.
दाल बनलं, दाल बनवलं इकडे की. आणि वाढदिवस कोणाचा आहे इकडे? एक म्हणजे वाढदिवस केक आण हे तर.
ध्यान येईल नोड ಕಿಜನ್.
तू वाढदिवस करू इकडे. ए ए
ಹಾ. थांब जरा, संकष्टी फोन लावतो मी.
दुपारी नाही, आता तुझून केक आणजा की जाई इकडे. ए हे धर, तू वाढदिवस शर्ट आणाय ना तुला?
ताई कोणाची गाडी?
खेळणी खेळणी आणायची नाही?
थांब की. थांब की.
अरे मग तुला आणूया खेळणी इकडे ये, इकडे आणूया. हे धर पैसे धर. अय
ಅದ ಅಂಕಲ್ಗ ಫೋನ್ ಧಾರವಾಡ ಹಚ್ಚಿನ ಫೋನ್ ಅದು ಬಾಬನ್ ಮೊಬೈಲ್
मित्रांनो, जेवण झालं का नाही? कसं आहे?
ಹಿಂಗ
मजेत आहे ना मग? तर मी पण बघा आता संध्याकाळी तर निवांत बसलो तो, म्हटलं जरा लाईव्ह येऊया.
ಅಣ್ಣನ ಮೊಬೈಲ್ ಫೋನ್
हम्म. ही आमची गल्ली आहे बघा ही. आणि इथं आमचं तात्या काकू बसल्यात.
काय ते काय वरडायला लागलं?
तात्या बघा आमचा इथं बै झोपला इथं.
आणि एक काय बाबा, काय वरडाले म्हटलं काय ते.
रुचित, ए रुचित, काय करलायस? आ शू शू म्हणजे काय? शू शू करायलायस? चू करायलायस? निम्मा गेली, निम्मा गेली. निम्माला भरी बोलो, निम्माला भरी बोलो, निम्माला बोलो, निम्माला बोलो. तर बघा ही आमची गल्ली आहे आणि ही आहे बघा आमची जितू गाडी. गल्लीत असं बघा बसल्यात सगळ्यांची तर चौकशी.
इथं आयान आणि समीर बसलेलं बघा.
गवा आहे बघा.
हे माझ्या माझ्याकडे आहे, तुमच्याकडे नाही. ह्यो आयान म्हणाला गो बस होय काका, आणि ह्यो सम्मू लगेच तोंड दाखवून घेतला बघा. ह्यो खाली बसलाय त्यो. समुद्र उभा राहा की, हा की उभा. अरे अरे मित्रांनो, हे सम्मू म्हणजे शम्मू शम्मू सहा फूट हाईट आहे बघा, सहा फूट गाड्याची गाड्याची बघा मित्रांनो, सहा फूट हाईट आहे, सहा फूट. ए रुचित बाला इकडे. रुचित आला बघा पळताना इकडे.
रुचित, तू केक आणला नाही बघ.
संपलं केक? केक संपलं? कुठं केवढं होतं?
मोठं.
केवढं मोठं? अरे पळू नको इकडे की, वाढदिवस आहे ना व? ए वाढदिवस आहे तुझं, करायचं इकडे वाढदिवस.
काय विचार पहिला.
ए तू वाढदिवस करू इकडे. काय करलायस?
हा, काम काय काम असतं हे?
आता नाही, दुपारी घालायचं आहे.
मित्रांनो कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगा. लाईव्ह या. आणि थोड्याच वेळात आम्ही पण आता जेवण करणार आहे.
रोहित शर्मा आउट.
रात्रीचं सव्वा आठ वाजल्यात. आणि ही आहे माझी जितू गाडी. जितू गाडी आहे बघा माझी. रजित काय करलायस तू? काय करलायस? काय करायलायस? फळी घेऊन काय करणार ते? हा हा
तीस ओव्हर.
आणि तुझी शा- तुझं गॅदरिंग आहे ना हो? इकडे ते लोकांनी सांग, इकडे इकडे तुझं गॅदरिंग आहे ना हो? हा इकडे इकडे इथं बस, इकडे बघ. ए रुचित, ए तुझं गॅदरिंग आहे ना हो? तूच म्हटलास की गॅदरिंग आहे तुझं म्हणून. हा गॅदरिंग उदे. आणि गॅदरिंगमध्ये काय काय घेतलायस तू? हा हे आमचं छोटंसं खेडेगाव आहे मित्रांनो, पण प्रगतशील गाव आहे आमचं. तू गॅदरिंगमध्ये काय काय घेतलंय जर सांगितलं लोकांनी, लोक तुला बघायला, तू नाव काय विचारायला, नाव काय तुझं सांग. रुचित.
रुचित
रुची बोबी
सुचित बाहुबली मगदुम गुंगुंग. हे कसलं नाव गुंगुंग? हा शिस्तात सांग, शिस्तात सांग. रुचित मग येते की म्हणायला. रुचित बाहुबली इकडे मगदूम. जेवला का विचार सगळ्याच ने? ए ते ठेव, ते ठेव, ते ठेव, ठेव तिथं. ए ए तुला देतो बघ. नाही त्या आगावपणा. हा माया करताना लगे हे करतोस की. ती फळी ठेव जात, फळी आत ठेव जा, फळी आत ठेव जा, ते फळी आत ठेव जा. असं का चाललायस? आई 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 बघ चाललाय बघ. आई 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 नाटक का, आई नाटक का हो. नाटक्या फळी घे तिकडे, ते ठेव तिकडे, कडाला ठेव दे रस्त्यातनं, कडाला टाक. हा टाक तिथं. हा हा ते ठेव जा तिकडे कडाला.
आवाज आले
आवाज आलाय, अल्लावाला आहे.
मला होय, तुम्हाला नेऊन जातोय.
हम्म हा पायावर पाडून घेशील हं? ठेव तिकडे.
बोला की
तिकडे कुठं होतं
तिथे होतं.
कुकू? कुठं आहे तुझं?
चला दाखवतो.
कुठं आहे कुकू? जर कुठं दाखव.
ते बघा
हा कुकू आलं बघा, ये कुकू आलं बघा, ये बघा कसे खेळायला लागले.
आमचं कुकू.
हे कुत्र्याचं पिल्लू आहे बघा ये. अरे अरे चावचिल चावचिल, चावाई नाही, चावाई नाही,
काय चावायला लागलं सांगा.
चावतंय ते. आता त्याला फेर फिराय पाहिजे झाले.
सोडा की मग.
सोडू आणि सोडल्यावर तुमचं दर्शनाचा दंगा करतोय की.
दादाला
हा
डोक्यात घालतो.
ए डोक्यात घाल तर कुत्र्याच्या. काय
नाही, दादाच्या म्हणालोय, दादाच्या.
काय करतोस? डोक्यात घालणार मारला तर.
हम्म
हा
डोक्यावर.
हे सोडून घेतलं, सोडून घेतलं रुचा, सोडून घेतलं कुत्रं, सोडून घेतलं कुत्रं, सोडून घेतलं रुचा, रुचा कुत्रं सोडून घेतलं, पळत बघ. सोडून घेतलं कुत्रं. बघा एक कुत्रं आता सोडून घेतलंय बाहेर. कुत्रं सोडून घेतलं म्हणून सांग.
हे ते बांधायला बोलो. हा हे त्याला बोलव कुक्कोला.
बाबा, तुमच्या तुमच्या गळ्याकडे जावा केली ते येत नाही.
बघ ते कसं माझ्या मागं लागले बघ ते. काय काय ते पोरग. ए ए ए गब्बास गब्बास तुझ्या गब्बास म्हणव त्याला.
ओय बाबा,
ए गब्बास की.
बाबा, मारू का तुम्हाला भीतय दे बिन जातय बिन जातय.
हा कुठं?
ए चल.
निम्माचा.
निम निमल चाव.
ओय, मारू नको ना, माझ्या नावानं कावत्यात.
हम्म. कोण कावते तुला?
तेच ये सगळे कावत्यात नावानं.
कोणती? तुझ्या नावानं कावतेत सगळे?
हं.
काय सांगायलायस? काय म्हणतात?
मग तिथं भांडू नकोस. आई
ऐकतच नाही बघू ने. हा अजिबात ऐकत नाही.
ऐकत नाही बघ.
हा
तिथं गायला भांडली होती, गायला भांडली होती.
आ त्याला बांधली होय तिथं?
हं, तिथे गायला भांडली.
कशाला बांधल्या?
गाडीला.
गाडीला बांधल्या. गाडी पडणार नाही का ती?
हा
गाडी पडणार नाही.
मा तर ते मोडून टाकत.
हा
होय, सगळं चाक मोडून टाकतंय.
मग नाही आणायचं.
म्हणून आता बघा, मी चाक मोडलंय त्याचा.
मोडू दे की.
मगाशी दारच बडून घेतला क्वाट्ट करून. हेंबलच आहे कुठलं, हेंबलच आहे कुठलं.
हा तिथं पण घे, तिथे तिथे कातील तिथं बांध. चल ते ते ते
नको जाऊ तिथे बस, तिथे बसलाय बस तिथं.
बांध की. चल ते सगळं आम्ही तिथं बांध.
कुठं बांधू ते कुत्रं ते?
तिथे बांधू दे.
तिथं कुठं?
त्या चला आत रे.
मग इथं पण बांध की.
काय कुठं बांधायला काय कळणार झालंय तिला हो ने.
चला आत, चल, दुसरा गेला.
काय करलायस रुच्या ते? हम्म
मला बाबाला मला अरे तिकडे
काय करलायस ते?
लाईव्ह या मित्रांनो. तेरा मिनिटं झाले, लाईव्ह या.